चंद्रपूर जिल्ह्यात सरपंच पदाची नवी सोडत ८ जुलैला ओबीसींच्या पदसंख्येत होणार वाढ. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ओबीसींना 27% आरक्षण लागू करत शासनाने ग्रामपंचायत निवडणुकीत मोठा निर्णय घेतला. त्यानुसार आता जिल्ह्यात सरपंच पदाची नवी आरक्षण सोडत ८ जुलै २०२५ रोजी काढण्यात येणार आहे. यामुळे ओबीसी समाजाचे सरपंच पदासाठीचं आरक्षण वाढणार आहे. ग्रामपंचायत निवडणुकीसाठी मार्च महिन्यात अधिसूचना जारी करण्यात आली होती. त्यानंतर २३ एप्रिल रोजी आरक्षणाची पहिली सोडत काढण्यात आली. त्यामध्ये अनुसूचित जाती (एससी) व अनुसूचित जमाती (एसटी) यांना लोकसंख्येच्या प्रमाणात सरपंच पद मिळाली. मात्र ओबीसी समाजासाठी आरक्षण लागू करण्यात आलेलं नव्हतं. ७ मे रोजी सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना 27% आरक्षण लागू करण्याचे निर्देश दिले. यामुळे आता पूर्वी काढलेली सोडत रद्द करून नव्याने सोडत काढण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. चिमूर तालुक्यात यापूर्वी एकही ग्रामपंचायत ओबीसीसाठी राखीव नव्हती. मात्र आता नव्या सोडतीनुसार इथं २५ ग्रामपंचायती ओबीसींसाठी आरक्षित होणार आहेत. या मागणीसाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे महासचिव सचिन राजूरकर यांच्या नेतृत्वाखाली २० जून रोजी निवेदन सादर करण्यात आलं होतं. त्याची दखल घेत शासनानं कारवाई सुरू केली आहे. जिल्ह्यात सध्या बिगर अनुसूचित क्षेत्रात 742 आणि अनुसूचित क्षेत्रात ८२ ग्रामपंचायती आहेत. यामध्ये सध्याचं आरक्षण पुढील प्रमाणे आहे. अनुसूचित जाती १०५ सरपंच पदे, अनुसूचित जमाती १५६ सरपंच पदे, ओबीसी २०० सरपंच पदे, सर्वसाधारण २८१ सरपंच पदे. ८ जुलै रोजी होणाऱ्या नव्या सोडतीमुळे या आकडेवारीत बदल होणार आहे. ओबीसी समाजाचे राजकीय प्रतिनिधित्व अधिक बळकट होणार आहे.